मराठा विद्या प्रसारकचा अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिनानिमित्ताने मराठा हायस्कूल व केटीएम कॉलेज येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये मराठा विद्या प्रसारक स्टडी मटेरियल, जे ई ई, नीट, सीईटीसाठी उपयुक्त ठरणारे के टी एच एमच्या डिलिजंट बॅचेसच्या प्रात्यक्षिक पुस्तकांचे प्रकाशन सोहळा, ज्यामुळे अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेतील गुणवंतांचा गौरव करण्यात आला. एकशे नव्वद विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग होता. यामध्ये भाग्यश्री शार्दूल, सोहरा कोरडे, रिया वाघ, कस्तुरी एरंडे, धनश्री बेंडकुळे, नम्रता कचरे, संस्कृती बिरारी, कृष्णा भोसले, प्रणव कापडणे, अजय कलबुगी, आदित्य उगले, लक्षदीप मस्के, वैष्णवी पाकले, रेशमी खरे, समृद्धी खताळे, प्रणव भुजबळ या पाचमध्ये विद्यार्थी आले आहेत. या उपक्रमासाठी पंचवीस हजाराची देणगी जे जे पगार यांनी दिली. तसेच सुप्रसिद्ध हृदय प्रत्यारोपण शल्यचिकित्सक डॉक्टर अनिरुद्ध मुळे यांचे अवयवदान काळाची गरज या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे मराठा हायस्कूलचा अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करून उपक्रमशील शाळा म्हणून मराठा हायस्कूलचा नावलौकिक आहे. शाळेची वैशिष्ट्ये: शिस्त, गुणवत्ता, स्पर्धात्मक, उपयुक्त उपक्रम, जादा तासिका, सराव परीक्षा यामुळे मराठा हायस्कूलचा आदर्श विद्यालय म्हणून नावलौकिक आहे. संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्करराव ढोके, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात. या संस्थेची सन एकोणीसशे छत्तीसमध्ये प्रथम स्थापना करण्यात आली असं सांगितलं. कार्यक्रम यशस्वीसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. याबाबत ठाकरे यांनी अभिनंदन केलं व गौरवोद्गार संस्थेचे सरचिटणीस यांनी केले.